कोणतीही गोष्ट जर आपण सातत्याने करत राहिलो ना तर त्याचा रिझल्ट आपल्याला उत्तम हा मिळतोच. नमस्कार, मी मानसी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी जास्वंदीच्या फुलापासून तेल बनवते. माझे जेव्हा केस गळतात ना त्यावेळी मी बऱ्याच प्रकारची अशी तेलं बनवत असते आणि त्याचा वापर माझ्या केसांवर करत असते. आणि जेव्हा ही आयुर्वेदिक तेलं आपण बनवतो ना तेव्हा कितीही प्रकारची बनवून वापरली तरी त्याचं काही नुकसान होत नाही, आपल्या केसांना त्याचा फायदाच होतो. मी या व्हिडिओमध्ये माझ्या आधीचे केस म्हणजे साधारण 2 वर्षापूर्वीचे केस आणि आत्ताचे केस याचा पिक्चर शो करेन साईडला. किती फरक आहे तो तुम्हाला जाणवेलच. म्हणजे असं नाही की मी फक्त जास्वंदीच्याच फुलाचं तेल लावते किंवा मग कोरफडीचंच गर काढून लावते किंवा मग मेथीदाणे, कढीपत्ता अशाच गोष्टी जे काही मला सुचेल, आवडेल त्या त्या वेळेला त्या गोष्टी मी करत असते. तर अगदी साधं सिंपल पॅराशूट ऑइल घेतलं, त्यामध्ये जास्वंदीची फुलं टाकली, अगदी बारीक गॅसवरती व्यवस्थित ते चांगलं शिजवून घेतलं, ते रात्रभर त्यामध्ये ठेवू दिलं. सकाळी मी ते सगळं तेल गाळून घेतलं, तो चोथा पूर्ण गाळून घेतला, त्याच्यामधला रस. त्यामध्ये सकाळी मी जेव्हा ते तेल गाळलं त्यामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकल्या 2 त्याच्यामध्ये आणि छान असं तेल आपलं तयार झालं. हे केसांना उत्तम प्रकारे आपल्या केसांवर काम करतं. तुम्ही असं नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.